Ready, rolling camera, action.
जरा हे सगळं पोटात टाकायला मला गुलाबजामुन.
गुलाबजाम? अरे कोण कोण खाणार ते गुलाबजाम? सगळी गुलाबजामच म्हणतात. कोण मिरची कांदा.
बरं बघू त्याच्या नशिबाची नाही. तर चला आता आपण गेमला सुरुवात करू.
वडापाव. हा, खायचा वडापाव.
आणि मिरची.
या मिरची कृष्णाला द्यायची खायला.
कुरकुर.
कुरकुर. कसं काय वाटलं?
मला कसं काय टिंग आली?
आता सांगू नको की मला कसं काय ठीक आली.
तर गेली बघ लाईट लाईट.
लाईटीकडे नको जाऊ, ती म्हणती लाईट जरा व्यवस्थित बसल्या नाही तर मी नीट नाटक करते. हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज बारामतीमध्ये मी 3-4 दिवस झाला आहे, पण व्हिडिओ काय जास्त करून घेतला नाही. तर काय ग बाबू, पिवड्या रडायला लागली. तर आता म्हणलं नाही, बोल बोल बोल.
शूट चालू आहे ना?
नाही, बोल पडदिशी.
शूट चालू आहे ना?
या मी लई
इथं पिवडे आले इकडं. इकडं आई बसले, इथं पूजा बसले, इथं सागर दादा आहे, सागर, आणि इकडं मयूर दादा बसलाय आणि इकडं कृष्णा बसलाय बघा. तर इथं ही काय तुम्ही म्हणसान काय ही नक्की, तर ही तुम्हाला मी नक्कीच दाखवते काय आहे ती, म्हणजे काय चाललंय ती तुम्हाला सांगते.
आत्या. आत्या.
सांगण्यासाठीच व्हिडिओ घ्यायला घेतलाय मी, म्हणजे बनवायला घेतलाय हा. काय ग बाबू?
ते काय बघ.
पिवडी बघती.
हा, तीच बघायचंय की.
पिऊ बघती दादा.
हा पिऊ बघा माझी किती भारी बघतीन, कसं भारी चंबू बांधलाय बघितलं का? हाय ना पिवड्या, हाय ना?
सकाळी म्हणल्यावर सुटलंच नाही की इळभर.
हा.
सकाळी म्हणल्यावर इळभर सुटलंच नाही.
कसली भारी हसती बघितलं का?
आत्या, इथं नंबर असते.
आव ग. हा, नंबरच आहेत सांगायचंय मला, पण तात्या ना, तात्या येतोय त्याच्यामुळे आम्ही थांबलोय बघा. ही खेळ आता खेळायचा आहे. तर पूजा, मी, शंभू आणि आई, सागर, मयूर, आम्ही सगळेजण ही खेळ आता खेळणार आहेत.
आत्या.
हे खेळ आहे ना पान तात्या समजून सांगणार आहे. तर तात्याच्या चॅनलला बहुतेक कृष्णाच्या गमती जमतीला टाकन बहुतेक व्हिडिओ, तर नक्कीच बघा कसा खेळ होतोय आणि कोणाला काय काय खायला भेटतंय काय माहिती. तर तिथं ठेवलंय काय काय मी तुम्हाला दाखवते थोडक्यात. तर ही बघा, हे ना असं नंबर लावले तर 1 2 3 4 5 6 7.
हे बघ, इथं काय आहे मी सांगतो.
हा बघा, हे सांगतोय आता इथं काय आहे ते सांग.
ती पाड ती पाड.
ही वडापाव खायचा
इकडे
वडापाव, हा खायचा वडापाव.
आणि मिरची आणि कुरकुर, कांदा आणि गुलाबजाम आणि टिंग्स.
या मिरची कृष्णाला द्यायची खायला. कुरकुर, कांदा, गुलाबजाम, हा हा स्टिंग्स आणि अद्रक.
टिंग्स आलं.
तर हे सगळं असं इथं ठेवलंय खायला आणि आम्ही सगळीजण इथं इथं. तर बघा आता ही आम्हाला ह्याच्या पाठीमागं उभा करायचं. इकडं असं हे टेबल मांडलेलं आहे बघा.
ही नंबर नाही घ्यायच्या, असं करायच्या.
हा, आणि इकडं उभा करून आहे ना, ही माणसानं तुम्हाला तर सगळं दिसतं, ही शेजारी मांडलेलं. तर आम्हाला तिकडं उभा करून ही ह्याची आलता पालती करणार आहे इथं. आणि मग आम्हाला नंबर एखादा काढायला लावणार आहे. तर जी कोणाच्या नंबरला येईल ना ती त्यांना खायला लावायचं आहे. तर आता हे कसं होतंय काय माहिती. तर हे सगळं करणार आहे तात्या. तर त्याच्या चॅनेलला नक्कीच व्हिडिओ बघा कसा होईल, कोणाला काय काय खायला येते आणि काय काय नाही ते. तर आता सध्या म्हणलं तात्या येतोय तर थोडासा व्हिडिओ घ्यावा, कारण मी आज काहीच व्हिडिओ घेतला नाही. तर बघा आय, तुझं म्हणणं काय, तुला काय खावं वाटतं या?
मला बाई, मला गुलाबजाम खायचे.
हा. आयो, <laughs> मला पण गुलाबजामच खायचंय.
गुलाबजामवर
मी ना सागरला काय सांगितलं माहितीये का?
स्पर्धा गुलाबजामुन.
सागर आहे ना थांबणार आहे बरं का इथं. सागरला म्हणलं, सागर, मी जी नंबर काढून ना तिथं पाठदिशी गुलाबजाम ठेव, हाय का नाही?
तो मला मामीने बी सांगितलं बरं का.
हा? होय, तुला पण गुलाबजाम खायचंय?
नाही,
नाही,
गुलाबजामवर सगळी टपले तर ती खायचं कोणी?
ती पुडा एक असलं तर बाद झालं.
कुरकुऱ्याचा.
हा, नाहीतर ती पाव.
ए पिवड्या, तुला काय खायचंय?
लाईटी.
पिवड्या गुलाबजाम खाऊन बसली या. आव ग.
ते खाऊन बसले की.
हा
एक कुरकुरा, एक टिंग्स.
हा, टिंग्स.
एक कुरकुरा मला पाहिजे, एक मला टिंग्स पाहिजे.
हा हा, होय. बघितलं का ह्याला काय काय पाहिजे? ह्याला कोणी विचारलंय का तुला काय पाहिजे म्हणून?
मला ही एक कुरकुरा पाहिजे, ती एक टिंग्स पाहिजे.
हो ताई, बघा इकडे खेळ कसा चालला.
कुरकुरा पाहिजे, ठीक. पिल्याला काय पाहिजे शंभू?
मला इथलं
आणि एक महत्वाची गोष्ट बरं असं या नंतरच्या व्हिडिओ मध्ये सांगते. हा बोल, तुला काय पाहिजे?
मला ही स्टिंग पाहिजे, गुलाबजाम पाहिजे, कुरकुरं पाहिजे, ती पाव पाहिजे.
हा, अरे रे, तुला तर सगळंच पाहिजे मग. आणि मिरची, कांदा, अद्रक कोण खायचं? तुमचं काय चाललंय या? हा? लयच हसत आहे पिल्लू.
वर खायचं नको खायचं.
यांचा चाललाय खेळ. आणि सगळ्यांनी गुलाबजाम कुणाला, पाव कुणाला, टिंग कुणाला, ही कुरकुर कुणाला, आणि मग ती कांदा, अद्रक, मिरची ती कोण खायचं?
गेली खाऊन, गेली खाऊन.
ती पण सगळ्यांना.
ती कुणाला नाही पाहिजे. जी खायला गोड आहे ती सगळ्यांना पाहिजे, आहे का नाही? होय आई?
मग काय
आ? आणि मग ते कोण खायचं? दादा, तुला काय पाहिजे?
अरे त्या गुलाबजामुन अगोदरच लय स्पर्धा चालू आहे गाडी.
<laughs> गुलाबजामवर सगळी टपले तर. आणि गुलाबजाम आहे त्याच्यात आहे ना 6 गुलाबजाम राहिले, सगळ्यांनी एक एक खाल्ला या.
स्टिंग स्टिंग आता चॅलेंज.
स्टिंग ना, स्टिंग वरती सगळे एक एक गोट प्या सगळी.
हा हा.
तुम्ही काय म्हणा, मला लाईट खायची.
नाही.
लाईट इकडे बघा, इथे एक लाईट लावले, ह्या साईडला एक लाईट लावले. तात्या
सागराजा, सागराजा, मला लाईट खायची दोन.
तात्या येतोय बघा, त्याच्यामुळे आम्ही बसलो इथं. तर आता महत्वाचा हात काढ सागर दादा.
बाई चिमती आमची
तात्या कशात बसलाय?
तुमचं पार्सल घ्या. इकडं ना पूजाला विचारू आता, तुला काय पाहिजे का? काय म्हणले, काय पाहिजे?
अहो, आता सांगितलं की त्यातला पुडा एक पाहिजे मला.
हा, पुडा पाहिजे तुला नाही का? मला वाटलं तू राहिलीच या, माझ्या लक्षातच नाही.
कुरकुरा पाहिजेत म्हण की.
आणि मिरच्या,
तेवढा एक कांदा पण पाहिजे.
कांदा आपण काय करू, कांदा जर आला ना पाडदिशी भाकरण कालवून घेऊन येऊ आणि खात बसू.
कांद्याची भाजी लागेल. खात बसतो.
जातो.
कोण म्हणतंय का मिरच्या पाहिजे मला, लसूण पाहिजे, अद्रक पाहिजे?
तेच की मग मी तेच म्हणते की कोणच
कोण म्हणतंय का? काय शेर
हा, नाही नाही.
तुला काय पाहिजे?
खायचीच खायला बघते ते, का नाही?
हा?
होय, शेर खायचीच खायला बघते ते.
पिवड्या, तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? बघ की गुलाबजाम पाहिजे सगळ्यांना.
जी जी गुलाबजाम मागते ना त्याला मिरची जेवा खायला.
अयो, तूच
वा,
तुला पण मिरचीच नाही ना.
पहिल्यांदा मागितलंय, तूच
तुम्हीच मागितलंच पाहिजे.
पहिले
मागितलंय पहिल्यांदा.
म्हणून म्हणलं त्याला मिरची जेवा खायला.
अयो, मागच्या वेळेस पण असाच खेळ घेतलेला ना, कोणता खेळ घेतला होता रे?
हा.
आवाज काढून दाखवायचा आणि त्याच्यावरती कुणी नाही हसायचं. जे हसन त्यांनी मिरची खायची.
नाही नाही, बाटलीचा खेळ होता.
मी मिरची खाल्ली होती, स्वीटीने मिरची खाल्ली होती, दाजींनी खाल्ली होती, दादानी, मयूर दादानी खाल्ली होती, शंभूनी खाल्ली होती.
अगं बाटलीचा खेळ होता, बाटलीचा खेळ होता, बाटलीचा.
हा? नाही नाही, शंभूनी आणि तात्याने नव्हती खाल्ली,
नव्हते, दोघं जिंकले.
बाटलीचा पिठात होता, पिठात दोन.
दोघं जिंकली होती.
पिठात बुडवायचं होतं.
नाहीतर आपण खाल्ली होती, आईने खाल्ली होती, आम्ही सगळ्यांनी मिरची खाल्ली होती, पूजाने पण खाल्ली होती.
आता लाईट पडत.
<laughs>
नाही खेळते का?
अय्यो.
काय झालं?
सकाळच्या धपाटे खायचे काय मग?
काय झालं? धपाटी
सकाळची
होय, सकाळची धपाटे खायचे काय मग?
सकाळची सकाळी ना काय झालं, विषय काय झाला माहितीये का? इथं ना आई, मी आणि आपलं पिलू बसलं होतं. तर पिवड्याने काय केलं, एक पिशवी होती, भाकरीचं तुकडं आणलं होतं भाजण्यासाठी. हे बघितला कशी आली या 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 करत.
तर गेली बघ लाईट लाईट.
लाईटीकडे नको जाऊ, ती म्हणती लाईट जरा व्यवस्थित बसल्या नाही तर मी नीट नाटक करते. ए बोलवा मामाला बोलवा. कृष्णा तर तिथंच बसलाय राखण. काय झालं, ती पिशवी आहे ना पिवड्याने अशी धरली आणि उचलली.
ऐ ऐ.
तिला काय माहिती सांडण आणि याच्यात काय, तिला काय कळतंय.
तो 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 सांडलं ते तो सांडलं.
तिच्याकडनं भाकरीचं तुकडं खाली सांडलं. आईने सहज तिला असं हाणायला गेली, चटून दिशी लागली, इतकी रडली ना पिवड्या, लय रडली. परत आईने आपणच बोलणं खाल्लं. मग आता म्हणते तुला सकाळच्या सारखा चटका खायचा का?
आपण आजीला मला आपायला सकाळ नाही सांगणार लावलं तरी.
तर असू द्या, चला तात्या तात्या चल.
अजून एक पुन्हा झपाटा खाल्ला कृष्णाच्या तोंडावर सपाटा मारला तिने.
हा तिला काय कळतंय तेव्हा. तर चला असू द्या, कुणाला काय येतंय कुणाला काय येतंय काय माहिती. सगळ्यांनी तर गुलाबजामवर टपून येतं. आणि
ओय.
पिवड्या पिवड्या
पिवड्यानी, कृष्णानी, तात्यानी, अजून कोणी कोणी गुलाबजाम खाऊन बसलेत?
मी चौघ.
पिल्या
शंभू.
शंभू ए नाग्या.
शार दाजी मनकी, दाजी मनकी. हा?
कोण आहे? शंभू आहे का ती?
ही बघितला पिवड्याला रडवलं शंभूने.
परत काठी कुठे गेली रे? काय म्हणायचं? काय कोण आहे? काय म्हणायचं त्याला?
आजीकडे जा, लाईट लाईट.
काय म्हणायचं सांग लवकर. एक, दोन.
तर चला असू द्या, कुणाला काय येतंय कुणाला काय येतंय काय माहिती.
लय दटकुल आहे.
तर बघू
काय काय म्हणायचं? नीट बोल, नीट हात मार.
तरी लय मार आलेत त्यांनी,
काय म्हणायचं?
कसा खेळ होतोय.
आला आला
काय म्हणायचं?
त्यांनी आलेत.
मामा आला.
काय म्हणायचं?
तात्या आलाय तर फायनली.
रेडी रोलिंग कॅमेरा.
बघितलं का, सगळी खेळ झालं, वाट बघत बसले तर आताशी येऊन लगेच रेडी रोलिंग कॅमेरा ऍक्शन.
जरा हे सगळं पोटात टाकायला.
तुला काय खायचं? थांबा, मेन महत्वाचं तात्या राहायला.
मिरची.
तुला काय खायचं या?
मला गुलाबजामुन.
गुलाबजाम. अरे कोण मन खाणार ते गुलाबजाम? सगळी गुलाबजामच म्हणतात, कोणच म्हणणार नाही मिरची कांदा.
बरं बघू त्याच्या नशिबात घेऊन ये. तर चला आता आपण गेमला सुरुवात करू. चल.
ओ तिला घ्या
चला.
चला आता गेमला सुरुवात करायची आहे.
की.
तर व्हिडिओला इथं चेंज करते आणि खेळायला सुरुवात करतो.
ए, चला इकडं. सागर चेंज कर तुझं कॅमेरा घे तुझा.
तर लय गमतीदार खेळ होणार आहे.
ए घाबरा.
कुणाला काय खायला येतंय, कुणाला काय, कुणी काय काय माहिती तुम्हाला तर माहितीच आहे. बघू आता तात्याच्या व्हिडिओमध्ये.
लावाय
शांत चला.
हा काय घ्यायचं तुला?
सगळी शांत.
काय घ्यायचं बाबू? हा ओ
खायला काय पाहिजे?
ए उभा राहा,
वा
कुरकुर उचल की नाही,
उभा राहा.
बघा.
कुरकुर सांगितलं.
ए उभा राहा, उभा राहा. चला चल शंभू, चल उभा राहा.
चला चला.
तू तिकडं, मी पण तिकडं होई.
हम्म, हम्म.
बर का.
चल.
बघितलं का?
हा चल ग ताई उभा राहा, आई उभा राहा. चल मग ओके.
ते काय बघ बघते पाण्याला.
तर बघा आता मस्त असा गमतीदार खेळ झालेला आहे आणि कुणाला काय आलं आणि कुणाला काय आलं खायला ती नक्कीच बघा तुम्ही व्हिडिओ. ही स्टिंग पण संपून गेली. गुलाबजाम सगळ्यांनी मागितलं होतं पण कुणाला आलं ते नक्कीच बघा व्हिडिओमध्ये. आणि असा खेळ खेळायला कसा वाटला ती नक्की सांगा. आम्हाला लय मजा आली बरं का ही खेळ खेळून, इतकी मजा आली ना. पण इथं बघा आता पिवड्या बसली एकटीच इथं आणि ही बसला ही खोक्यात, ही खोकं ना तिथं ठेवलं होतं. खातोय कुरकुर कुरकुर कुणाला आलं, स्टिंग कुणाला आली, गुलाबजाम कुणाला आलं, पाव कुणाला आलं, काय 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 ना ते नक्कीच बघा तुम्ही व्हिडिओमध्ये. आई बसली बघा इथं. कसं काय वाटलं?
मला कसं काय टिंग आली?
आता सांगू नको की मला कसं काय टिंग आली. बघितलं का? मी म्हणते तुम्ही व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा, कुणाला काय काय आलं, किती मजा झाली ती.
आत्या, तुझ्या पिल्ल्याने व्हिडिओ घेतला नाही त्याचा.
माझ्या पिल्ल्याने व्हिडिओ घेतला ना.
आणि तुझं नाही पिल्लू होय ना?
तर चला असू दे, आता संध्याकाळचे 8 वाजून गेलेत.
तुझं पिल्लू नाही.
तर आता मला जायचंय प्रियंकाकड. तर मला सागर येतोय आता सोडवायला, प्रियंकाकडे जाणार आहे. तर मी आता चालले बावड्याकडे, म्हणजे तिकडं पलीकडच्या घरी. तर व्हिडिओला इथं चेंज करते. बाय आणि गुड नाईट.